हॅलो.
हा साहेब.
हॅलो, नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
फोन असा केला आहे का काल आपल्याकडे रायकर साहेब आले ते बघा.
हो रायकर साहेब, त्यांचं काहीतरी एकशे ऐंशी रुपयाचं तुम्ही सांगत होता काहीतरी.
हॅलो. बरोबर बरोबर बरोबर.
हा.
आज त्यांचा आहे ना नऊशे झाडं आहेत, नवीन नवीन सौदा आहे त्यांचा.
बर. म्हणजे वेगळा,
दीडशे ग्रॅमचा. हां
म्हणजे ती पहिली एकशे ऐंशी दिलेली बाग वेगळी.
हां आता तीनशे झाडं वेगळे. आता
बर बर
तीनशे झाडं, तीनशे सॉरी नाही नऊशे झाडं आहे.
बर बर
तीन एक तीन एकर नऊशे झाडं आहे.
बर.
त्याचा दीडशे ग्रॅमनी तीनशे रुपयांनी सौदा झाला आहे. आत्ता एक तास झाला आहे.
दीडशे ग्रॅमच्या वर आणि वर किती, पाचशे ग्रॅम?
हो, बरोबर साईज आहे पाचशे सहाशे ग्रॅमपर्यंत.
हा. बर बर बर
तीनशे रुपयांनी सौदा झाला आहे.
बर बर. अभिनंदन सांगा रायकर साहेबांना. आणि तुमचा तर तीनशेच्या वर जाणार आहे, मी त्या दिवशी बागेतच सांगितलेलं आहे.
हो हो हो. त्यांनी आपलं अभिनंदन केलं, तुमच्यामुळे आम्ही तीनशे रुपये सांगू शकलो म्हणे.
हा, म्हणजे आपण धाडस महाराष्ट्रापर्यंत सगळ्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं आणि तुमचं दोनशे एक्कावन्न कदाचित मागून तुम्ही बसला असता कुणाला कळालं नसतं.
हो
आणि आपण तीनशेच्या पुढे अपेक्षा धरली, तुम्ही तुमची बाग त्यांनी पाहिली आणि त्यांची बाग त्यांनी अभ्यासली.
हो हो
पहिला प्लॉट एकशे ऐंशीचा एकशे ऐंशीचा सौदा केला आणि ह्यांनी सांगितलं की बाबा आता हे दुसरं त्या लेवलनी आहे, म्हणजेच तीनशे रुपये बोलायला काय हरकत नाही.
हो हो. त्यांनी सांगितलं का आपण आपलं ते आत्ता आभार मानित होते. ते आमच्यापेक्षा लय ग्रेट आहे सर, लय मोठे माणसं आहेत.
बर बर बर
खूप बावीस एकराचा वगैरे प्लॉट आहे आणि का ऑलवेज एक नंबरच विकतात ना.
बर.
त्या सध्या मार्केट तुमच्या कमीत कमी आम्हाला कळलं होतं तीनशे रुपये सांगावं. त्यांनी सांगितलं तीनशे रुपयेच घ्यायचे, पटत असेल तर घ्या, नाही तर नका.
हा.
त्यांनी झाला सौदा, दहा मिनिटात सौदा होऊन गेला त्यांचा.
बर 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 बर. त्यांचं अभिनंदन सांगा किंवा त्यांचा नंबर असेल तर मला द्या, मी त्यांना फोन करतो.
हो,
आणि जर जमलंच उद्याचा काय माझं शेड्यूल पाहतो मी, जमलं तर त्या बागेत पण येऊन जातो.
नक्की. हो, नक्की नक्की नक्की.
हो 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 चालेल.
उद्या उद्या त्यांच्या उद्या कार्यक्रम त्यांच्याकडे जरा आषाढी एक लोक येतात मागे, त्यांना ते जेवण वगैरे देत आहेत.
हा. बर बर.
उद्या ते बिझी असतील शक्यतो, मग परवा दिवशी.
नाही मग उद्याचा दिवस जाऊ दे त्यांना, त्यांचे ज्यावेळेस उद्घाटन असेल त्यावेळेस आपण जाऊ तिथं.
हो, नक्की नक्की नक्की
हो, आणि आमच्या वतीनं त्यांना अभिनंदन सांगा. मला नंबर पाठवून ठेवा, मी थोड्या वेळाने फ्री झाल्यावर फोन करेल.
नक्की सर, नक्की सर. आणि आज
महाराष्ट्रातला पहिला उच्चांकी सौदा तीनशे रुपये जाग्यावरती आज होतोय, तर त्याचं वातावरण हे बघा, अजून जुलै महिना कुठं चार सहा दिवसच झालाय आणि ऑगस्टला तर यायचं आहे.
हो हो
तुम्हाला शब्द दिलेला आहे, तुमची पुढची बाग चारशे रुपयाच्या पुढे जाणार ऑगस्टमध्ये.
हां, Very good very good sir, धन्यवाद.
हा जाणार जाणार.
<laughs>
आणि हा सुद्धा सौदा तुमचा तीनशेच्या वरच होणार आहे.
हा, आता ना मालेगाववरून लोक आलेले आहेत बस शेतकरी,
बर बर.
तुमचे व्हिडिओ फोन झाले.
त्यालाग्रस्त त्यालाग्रस्त भाग आहे त्यांचे, पण ते त्यांनी तुमचा फोन ऐकून आलेले आहेत. दोन मिनिटं बोला त्यांच्याशी पण.
बोला.
हा द्या द्या द्या. हा
साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आम्ही मालेगावहून आलो, Nashik हून.
बर बर बर.
तुमचे व्हिडिओ बघितला दोन साहेबांचा आणि आलो होतो बघायला. खूप सुंदर बाग आहे त्यांची.
त्यांच्या बागेमध्ये काडीव तेले आहे तरी फळाव तेल्या कुठं येऊन दिला नाही, एवढं जागरूक आहेत. आणि तेल्याला घाबरायचं नाही, छाती टोकपणे ते सांगतायत. आता आपण आपली बाग नाही तिथपर्यंत पोचू शकलो तर निदान अजून काहीतरी वर घेऊन जाऊ शकतो चांगल्या लेवलवर.
हो पण साहेब तुमचा व्हिडिओ पाहून आम्ही इथपर्यंत पाहायला येऊ शकलो.
हा
आम्हाला काय माहिती झालं, तुमचा व्हिडिओ बघूनच आम्ही इथपर्यंत पाहायला येऊ शकलो.
तरी तरी मी त्यांच्या गावाचं नाव नाही दिलेलं. आता गावाचं नाव दिलं ना, दना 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 पब्लिक त्यांच्याकडे चालू होईल. ज्या दिवशी सौदा होईल त्या दिवशी मी गावाचं नाव देणार आहे.
<laughs>
आलं लक्षात? त्यांचं काम राहील बाजूला आणि त्यांना पाहुणचार करण्यातच वेळ जाईल.
हो हो आम्ही येतो Nashik ला तुमच्या मार्केटला साहेब, बरं का.
हा तरी येत आहे ना?
हो
चालेल चालेल, येत राहा. शेवट का सगळाच माल जागेवर जात नसतो, पण वातावरण जागेवरच गरम झालं तर मार्केट सुद्धा गरम होतील आणि आज सगळ्यांचा फायदा होईल शेतकऱ्यांचा
हो हो हो
आणि व्यापाऱ्यांचाही काही नुकसान होणार नाही. जागेवर करंट असेल तर खाणाराही करंट मध्ये खाईल.
एकदम बरोबर.
हा आम्ही असं म्हणलं ना, K D Choudhary Nashik लाच घेऊन या आणि K D Choudhary पुण्याला केडी घेऊन या, तुम्ही जागेवर द्या.
नाही तुम साहेब साहेब तुमच्या व्हिडिओमुळे, यूट्यूब चॅनलमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचा फायदा झाला.
हा
आम्हाला कळते तेजी मंदी काय, खूप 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 फायदा झाला.
कळायला लागलं तुम्हाला आता. नाही तर तीनशेचा करंट व्हायला ऑगस्ट लागला असता.
हो <laughs> हॅलो.
हा मी फक्त सांगितलं दोनशेच्या वर जाईल, पण तीनशेचा करंट गेला चारशे लागला तर तो एक महिना लवकरच झालाय. म्हणजे करोडो रुपये लोक आपल्या शेतकऱ्यांचा फायदा व्हायला लागला.
हो साहेब, हो साहेब, नक्कीच.
आता दुसरे शेतकरी बोल दुसरे शेतकरी बोलतो.
हो कुठेही माल.
नाव
हॅलो,
हा हा
सांग, नाव सांग.
आज मालेगावहून बोलतोय साहेब.
हो बोला बोला बोला.
ते आपलं ते Nashik चं मार्केटचं काय जागा चेंज केली का?
नाही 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 तुम्हाला ते सॉफ्टवेअरमध्ये ते ज्यांच्या सॉफ्ट ज्यांचा सॉफ्टवेअर आपण वापरला होता त्यांनी काम चालू केलेलं आहे.
नाही, त्यांनी ते फ्रूट
पण K D Choudhary पन्नास हा पन्नास वर्ष K D Choudhary हा ब्रँड आहे.
FruitX
आपल्या शेतकऱ्यांचा फक्त नंबर जरी त्यांच्याकडे गेलं तरी त्यांचा व्यापारामध्ये आणि आपल्या व्यापारामध्ये शंभर टक्के तफावत ही राहणारच. म्हणून हा
नाही नाही, मी त्यांना विचारलं ना FruitX, तर मग केडी
हा हा हा
झालं म्हणे आता म्हणे. म्हटलं नाव चेंज केलं काय मग?
नाही, नाव चेंज करणार नाही. हे पन्नास वर्षाचं नाव आहे, नाव वाढत चाललेलं आहे, चेंज होणार नाही. कुणी जरी आपल्याला जॉईन झाला आणि त्यांना शेतकऱ्यांचे नंबर मिळाले म्हणून मार्केट चालत नाहीत.
हां हां,
तिथनं तिथनं गेलेले शेतकरी पुन्हा माघारी रिटर्न आले तिथं Nashik मार्केटला.
बरोबर बरोबर.
K D Choudhary जिथं आहे तिथं उभं राहायचं, ही भावना सगळ्या महाराष्ट्रातले शेतकरी घेत असताना त्या आपल्या नावाचा जरी कोणी हा
नाही नाही, त्यांनी
त्यांनी सांगितलं की आता मार्केट जागा चेंज झाली. मग तेच म्हटलं नाव पण चेंज माल
केडी नाही, के, के, नाव K D चौधरीचं कधी चेंज होणार नाही. आणि K D चौधरीची जी जागा आहे ती आडगावमध्येच आहे, जे मार्केटमध्ये तिथं प्रीमियम कृषी मार्केटला आहे.
हो हो.
सॉफ्टवेअर त्या वापर हा
आम्ही विकलेला आहे ना साहेब, आम्ही आणलेला आहे ना माल, विकलेला आहे ना आपल्या मार्केटला मागच्या वर्षी.
हा मग तुम्हाला तुम्हाला तिथं आम्ही कुणालाही फोन करत नाही, हे मी युट्यूब चॅनलमध्ये सांगतोय वारंवार. फोन करण्याची गरज बी K D चौधरींना पडत नाही.
बरोबर
माल तुम्ही स्वतःहून K D Choudhary शोधून येताय तिथं.
बरोबर बरोबर
हा, त्यामुळे फोनवर विश्वास ठेवू नका, जागेवर जाऊन बघा आणि मग ठरवा K D चौधरीकडे आणायचे का दुसरीकडे आणायचे.
बरं
हो.
बरं बरं त्यांनी म्हणजे
सॉफ्टवेअर मधून नंबर सॉफ्टवेअर मधून नंबर मिळाले म्हणून तुम्ही त्या जागेवर जाल किंवा आमच्याकडे याल, तर दोन्हीतला फरक तुम्हाला पहा आणि मग ठरवा.
बरोबर. नाही, आम्हाला काय वाटलं जागा चेंज झाली आणि नाव पण चेंज केलं बा, असं काही वाटलं.
नाही नाही नाही, K D चौधरींचं नाव कुठेही चेंज झालेलं नाही.
हां
आता मी वाटलंच तर छोटी एक व्हिडिओ बनवून पाठवतो, कुठेही जागा चेंज झाली करतो करतो युट्यूबला टाकतो मी.
हां तेच करा साहेब. बरोबर बरोबर बरोबर. हो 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 चालेल.
ठीक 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 ठीक.
सर सर हॅलो हॅलो.
हा हा
आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आज चांगलं हे आलं आहे आपल्याला.
बघा, पांडुरंग पांडुरंगानी आपल्या शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल असं वातावरण जुलैमध्येच तयार केलेलं आहे आणि असाच बळीराजाला सुखी करण्यासाठी पांडुरंगाचा आशीर्वाद मिळत राहो. आणि आज हजारो शेतकऱ्यांचं नुकसान झाले टिपक्यानी तेलेनी, ज्यांची राहिली बाग आज महाराष्ट्रात तीनशे रुपयाचा रेट पहिल्यांदा उच्चांकी आषाढी एकादशीच्या दिवशी होतोय, म्हणजे पांडुरंगाचं आपल्यावरती कुठं कुठे कृपादृष्टी आहे.
सगळ्याचं श्रेय तुम्हाला येणार सर.
<laughs>
<laughs> त्याच्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद.
असं काही नाहीये, आपल्याला परमेश्वराने कुठेतरी बुद्धी दिली, आपल्याला खोटं काम करायचं नाही.
हा.
हा,
आमच्या पन्हाळे परिवाराच्या सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या तुम्हा तुमच्या या पुढील कामासाठी, पुढील भविष्याच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा सर.
नक्की नक्की नक्की, धन्यवाद धन्यवाद. <laughs> अजून तर आपला बॉम्ब फुटायचा, तुमचा रेट अजून बाहेर पडायचा आहे, त्यामुळे अजून वातावरण तापणार आहे.
हो हो. <laughs> नक्की नक्की सर, नक्की नक्की.
हो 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 चालेल.
ठेवतोय सर.
हो हो, धन्यवाद.